कशा आहात सगळे? काय म्हणता बापू?
काय नाही, निघालोय संसरला बाजार.
जरा.
हा.
70 पिंडी काढली. हा, तेव्हा निघालोय आता. दत्त जयंतीचा झाला काल आहे, शेवट झाला.
हो हो हो.
हा, आता इथं जाऊन संध्याकाळी आपलं 70 एक पेंडी काढली आणि एक वांग्याचं कॅरेट आहे ते तेवढंच येत्याला हो 400-500 रुपये. हं?
बरोबर आहे की.
हा, दुसऱ्यांवानी आपल्याला मिळत्यात आहे का होय अश्विनी?
नाहीच की.
<laughs> काय?
दुसऱ्या म्हणजे म्हणजे कोण? म्हणजे
तुला वाटलं, तुला नाही, दुसऱ्यांवानी म्हणजे तुला म्हणलो मी.
हा, तेच ना.
हा.
मला म्हणले ते.
अरे पण तुला लगेच कळतं का काय मी कोणाला म्हणलोय ते?
<laughs> मला कळतं की.
हा. असू द्या, नमस्कार समद्यांना.
हा.
हा, सुखी आपला हो. हा हा हा, मी येतो मग बाजारनावर आता. हा.
बर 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 चालतंय.
हा,
आत्या आत्या पण यायच्यात ना?
यायचे दोघं जायचो या हो.
हम्म,
कप केवढ्याला काही का ना तपली वांगी आपल्याला घेणार नाही. हा हा, पेट्रोलला तेवढं 100 दिलं म्हणजे बाद झालं येताना. हा?
हो मग काय.
हा, येऊ का मग?
बर बर.
निवांत राहा, सुखी. हा.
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 चला तर गुड इव्हिनिंग मित्रांनो. आणि बकुळा चालली फिरायला. बघा आता तिचं तिचं बघा की कसं चाललंय बघा की. चला तर अश्विनी मला लॉंग किती टक्के चार्जिंग आहे? किती टक्के आहे? तर हाय 53%. बरं ठीक आहे, एवढं जातोय आपण आणि माघारी येतोय. चल ठेव की ती शटर ही ठेव गाडीची, ठेव की. आता लॉंग ड्राईव्हला निघालोय मित्रांनो आम्ही.
50% चार्जिंग, कुठं लॉंग ड्राईव्हला जाते? यायची काय चिवी?
नाही यायची.
मग ती डोकं विचारते.
ती तर आपलं ते विचारत असन, नाटापाटा करत असन.
होय चिवा?
नाही यायची. तर चालू आहे आम्ही दोघं जण फिरायला जोडीने. कुठं चालू आहे तुम्हाला ते सांगेन. कसं जायला लागतं का बाबा आमोशा पौर्णिमेला. मग आज आता पौर्णिमा आहे म्हणलं, चल म्हणलं येऊ जाऊन जरा. काय म्हणते अश्विनी मग?
काय म्हणू आता?
चिवा स्वीट गर्ल इकडे चल लवकर. तर पुरीला नाही घेऊन चालू, लगेच जायचं आणि लगेच यायचं. तर म्हणलं जावं. काय म्हणते बघू आणखी?
काय नाही, चला.
चला तर मग तुमच्या अश्विनीला म्हणलं सगळ्यांच्या कसं फिरून बकुळाला कसं असं फिरून आणलं म्हणजे तिचा पण दिवस चांगला जातो.
आता काय बरं?
आता काय बरं म्हणजे?
हा ना.
हो ना. चला.
आई उडी.
ती चालली पिक्चर बघायला.
टाटा.
Bye bye sweet girl. पप्पी नाही दिली, रुसली. ठीक, चला.
गार लागते ते लागते पण.
चल वळ गाडी.
Bye bye.
वळ गाडी.
मीच होय?
हा, तूच तूच.
नको नको नको.
ए चल गुणाने.
नाही, तुम्ही चालवा.
नाही, मी नाही चालवणार. तुझी तुझं मी सांगतो रस्ता तुला, तू चल.
मला रस्ता माहित नाही.
चाललो मित्रांनो. आणि अश्विनी गाडी चालवते. काय म्हणते अश्विनी? तर तिला गाडी चालवू द्या. चाललोय फिरायला मस्तपैकी. आज जावं म्हणलं लॉंग ड्राईव्हला.
तर चांगली गाडी येते बरं का अश्विनीला चालवायला, असं नाही की नाही. 39च्या स्पीडनं चालवते हा. जरा ताणला का ताण?
ताणू का?
बरं राहून दे, नको ताणू. बॅटरी उतरली, घरी जायचं नाही. तर मला एक.